स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
दादा नमस्ते. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागल्यात, तुमच्या जिल्हा परिषद गटामध्ये हवा कोणाची?
आता हवा असं काय नाही, अ, उमेदवार चारही अ, सुशिक्षित आणि चांगले आहे. काही ठिकाणी घराणेशाहीचे उमेदवार आहेत. राजू शेठ गावडे यांचे वडील अ, माननीय आमदार माजी आमदार पोपटरावजी गावडे साहेब हे अ, दहा वर्ष आमदार राहिलेले आहेत. त्यांच्या घरात कायमच जिल्हा परिषद सदस्य आहे.
बरोबर.
कामं झालेली आहे. असं नाही कामं झाली नाही, कामं पण झाल्यात नाही म्हणता येत नाही. कामं करतात त्याच्या अगोदर प- पाच दहा वर्षाच्या काळाच्या अगोदर नव्हती कामं, आता हाही कामं काही अजून बाकी पण आहे.
पण माणूस त्या पदावरती गेल्यावरती तिथं कामं करावीच लागतात.
हो, मग काम करतात म्हणून असं काय नाही, काम करतात म्हणून ते अं,
कोणताही माणूस जर त्या पदावर गेला तर त्याला काम करावंच लागतं.
हा काम करावं लागतं आणि काम केलं म्हणून असं काही नवल नाही, कारण पदावर गेल्यावर एखादा सामान्य व्यक्ती जरी असला त्याला माहिती आहे म्हटलं तो काम करणारच.
बरोबर. विशेष नाही.
आणि दुसरे अं, तीन उमेदवार आहेत, दामण्णा घोडे हे सगळ्यांच्या सुखदुःखात असतात. आता नाव कोणाला ठेवायचं असा एक विषय आहे. राहिले डॉक्टर सुभाषराव पोकळे, आरोग्य व्य- म्हणजे सगळ्या क्षेत्राचं माइंड आहे त्यांना. अ, आणि अ, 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 राहिले ते बाळासाहेब अ, डांगे मशालचे उमेदवार आहेत, ते पण अ, म्हणजे सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये मिळून मिसळून आहेत. तर अ, एवढंच मला सांगायचे का आता हे राहिलेले प्रश्न जे कोणी निवडून येतील तर त्यांनी राहिलेले वीज रस्ते वगैरे क्वालिटी रस्ते केले पाहिजे. नाही तर आज टेंडर काढायचे, रस्ते करायचे आणि उद्या दोन दिवसांनी पुन्हा उखणून जा, एक वर्षात उखणून जायचे, पुन्हा टेंडर त्याच रोडवर काढायचे. रस्त्याची कामं होतात, लोकांना सुसुविधा पाहिजे, आरोग्य वगैरे, दवाखाने आणि एस टीची सोय वगैरे गावात. अजून काय आमच्या गावात काही एस टीच नाही, मागे पाच वर्ष दोन तीन वर्ष एस टी धावली, त्याच्यानंतर नाही. त्याच्यानंतर काय आता अंगणवाडी सेविकांना ज्या ठिकाणी जसं आरोग्य वगैरे हे पाहिजे मुलांना पोष पोषण आहार, ते, ते काही ठिकाणी असं म्हणजे गुलदस्त्यात की त्या ठिकाणी मुलांना पोषण आहाराचं कमतरता आहे, काही ठिकाणी तो मिळतच नाही, तो मिळतो तर एकदम तुटपुंज मिळतोय.
हम्म. म्हणजे अजूनपर्यंत तुमच्या गावात एसटी धावलीच नाही का?
अ, धावली होती, अ, ते पाठीमागे आहे ना कोंडे सरपंच होते, त्यांचे म्हणजे बॉडी आली होती बरं का, तर ते त्यांच्या काळात धावली होती पाच सहा महिने, पण ह्या गावातून एसटीच नाही.
हम्म.
अ, जर आता कॉलेजची मुलं वगैरे बेल्याला समर्थ कॉलेजला जाऊ द्या, नाही तर मंचरला जाऊ द्या, आहे का इथं एसटी? एसटीच नाही. स्वतःची टू व्हीलर घ्यायची आणि मग निघायचं, मग कसं जायचं मुलांनी कॉलेज?
मग विकास कोणता?
मग विकास आता म्हणजे अ, स्वतः व- वैयक्तिक अ, निवडून येणाऱ्या जिल्हा परिषद सदस्याचा वि- विकास आहे का गावाचा विकास आहे का पूर्ण जिल्हा परिषद गटाचा विकास आहे, ते काय सांगता येत नाही, का नाव विकास आहे आज.
पण आतापर्यंत आतापर्यंत जर तुमच्या गावात एसटीच आली नाही तर मग हा शाश्वत विकास कोणता?
हा. आता ते अ, मतदारांनी विचार करायचा विकास नेमका होतोय कशाचा, अ, वैयक्तिक अ, कुटुंबांचा विकास होतोय का गोरगरिबांचा विकास होतोय. मग गोरगरीब गरीब म्हणून गोरगरिबांचा नुसता फायदा उठवायचा, प- राजकीय पोळी भाजायची आणि यांनी यांचा विकास करायचा स्वतःच्या कुटुंबाचा.
या तुम्ही याबद्दल काय पाठपुरावा केला नाही का एसटी बद्दल?
नाही, आता मी माझ्या मी पदावरच नाही, मी एकदम सर्वसामान्य शेतकरी आहे.
नाही नाही, तुमचे जे पदावरती सरपंच असतील, उपसरपंच असतील, तुमची बॉडी असेल, यांनी काही पाठपुरावा केला नाही का?
आणि नाही केला होता तत्कालीन जे सरपंच उपसरपंच होते ना त्यावेळेस अं, मी जाहीरपणे सांगतो, त्यावेळेस केशवराव कोंडे सरपंच होते आणि त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा देऊन काम करणारे दत्तात्रय शेठ शेठ चापुडे ते उपसरपंच होते, त्यांनी त्यावेळेस पाच वर्ष मात्र ठासून कामं केली.
हं.
क- मग पाच नाही दोन अडीच तीन वर्षातच कामं केली, पण लय मनासारखी कामं केली गावाची. त्यावेळेस एस टी पण धावली, पण नंतर काय झालं काय कुठं प्रॉब्लेम आला, पण एस टी काय गावात नाही अजून. आणि आजूबाजूची छोटी गाव आहे त्याच्यात एस टी आहे.
पण नक्की काय पण नक्की कारण काय न एस टी न येण्याचं? याच्या मागे कुठं राजकारण का काही?
अं, नाही तर थोडंफार म्हणजे कस्टमर पण कमी पडत असतील एस टीला, असं नाही म्हणतायत. एस टी महामंडळ या गावातून जाताना तोट्यात येत असेल, पण मग एस टी चालू ठेवली तर लोक जातीनच ना. अचानक दोन दिवस चालली आणि मग परत चार दिवसांनी बंद, दोन दिवस चालू चार दिवस बंद, मग अं, लोकांनी नेमकं त्या म्हणजे ज्या मुले आहे किंवा जे लोक आहेत जाणारे त्यांनी ते एस टीच्या भरवशावर बसायचे की स्वतःची टू व्हीलर किंवा मग फोर व्हीलर गाडी घेऊन जायचं.
नाही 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 तो तर विषय आला स्वतःची फोर व्हीलर किंवा टू व्हीलर, मग सरकारी वाहने काय कामाची? मला एक सांगायचंय, तसं आपण इकडे पाहत असतो एस टी महामार्गात काही ठिकाणी प्रवासी असतात, काही ठिकाणी नसतात, काही स्टॉपवरती एस टी थांबते, काही ठिकाणी नाही थांबत. पण एस टीने हा रूट सोडला नाही पाहिजे एस टी महामंडळाने.
हो, तेच मला म्हणायचं ना. मग हे मुलांनी शाळेत जायचं कसं आता? हे एकतर दाख- हे जीवन कसं मुलांचं आहे, टू व्हीलर दिली तर घरी मुलगा आहे असं येईल सांगता येत नाही, किंवा आम्ही जरी गेलो स्वतः रोडनी तरी असा बोलतोय असा माणूस घरी येईन हे आजच्या काळात सांगता येत नाही. कारण आपली चुकी नसताना समोरचा व्यक्ती सुद्धा आपल्याला ऍक्सिडेंट घडून ऍक्सिडेंट होऊ शकतात. मग हे, अ, ला- आपल्या अ, म्हणजे सरकारी यंत्रणेची जी गाडी आहे ही गाडी आपल्या गावातून दोन तीन वेळेस पाहिजे. सकाळी नऊ द- नऊ बारा पुन्हा दोन, आणि शेजारच्या गावांनी फाकटे, पिंपरखेड, लाखनगावला गाड्या येतात आणि चांदोला काय येत नाही.
नाही नाही तुमची जी गरज आहे याच्यासाठी आमच्या आमचं तुमच्या चॅनलच्या तर्फे स्वराज संवादच्या वतीने नक्कीच तुमच्या या गोष्टीसाठी आवाज उठवला जाईल.
चांदोत लोकवस्ती नाही का मग, मला असं म्हणायचंय.
आम्ही पण तुमच्या प्रश्न
आणि दुसरं एक असं म्हणणं आहे माझं, गावात आमच्या सरकारी दवाखाना चांगल्यापैकी पाहिजे. या ठिकाणी जर एखादा आय- अ, व्यक्ती, आता आपण म्हणतो सरकारला आपण कर टॅक्स भरतो गावातून, अ, समजा प्रत्येक जण पाणीपट्टी घरपट्टी, पाणीपट्टी नसेल भरीत पण घरपट्टी तर नित्यनेमाने भरतो. या ठिकाणी दोन तीन बेडचा आयशू आयशू असा आयशू रूम आणि दवाखाना पाहिजे. आणि आपण पटकन ता- गोरगरीब
आता तुमच्या इथल्या परिसरामध्ये मोठं हॉस्पिटल कोणतं
या मंचरचं अ, उपजिल्हा रुग्णालय आहे सरकारी, पण अ, शिरूरचं नाही, तिकडे एवढा आमचा संबंधच येत नाही.
आणि शिरूरचं?
आमचं प- या भागातली हे जे सात आठ गाव आहे नाही, पटकन मंचरला त- म्हणजे इमर्जन्सी जर कोणी पेशंट असेल तर ती मंचरक जातात, मंचर किंवा नारायणगाव, पण शक्यतो मंचरक.
अच्छा.
मग ते अ, जसं उपजिल्हा रुग्णालय मंचरचं आहे त्या धर्तीवर ह्या भागात म्हणजे माझ्या वैयक्तिक कुटुंबाचा फायदा होईना असं नाही मी म्हणत, परंतु आता समजा एखादा चुकून एखाद्या व्यक्तीला ला- काय पायाला लागलं किंवा दुखापत झाली किंवा एखादा सरपंच झाला तर ती काळाची गरज आहे या ठिकाणी दवाखान्याची, आणि ते झाला पाहिजे.
गावाचा फायदा
आणि तो पण असा थातूर मातूर नाही, तो असा झाला पाहिजे की एक दोन आयुष्य हा सुसज्ज आणि आयुष्य रूम दोन तीन पाहिजे इमर्जन्सी, आणि ते रात्रीची दिवसा प- म्हणजे डे नाईट सेवा पाहिजे.
सुसज्ज.
त्या ठिकाणी दोन तीन नर्स पाहिजे. आणि आजूबाजूची लोक आहे ना म्हणजे भरपूर मंचरला जातात. तसंच आता जवळ इथून पस्तीस किलोमीटर आहे मंचर, मग जाता जाता जर एखाद्याचा वेळ उशिरा जर तिथं पेशंट जात असेल आणि मृत्यू होत असेल तर मग हे अं, विकास कसला म्हणायचं आणि गोरगरिबांची सेवा कसली म्हणायचं.
आता थोडंसं आपण थोडंसं या निवडणुकीच्या विषय विषयाकडे जाऊ. आता मी बरेचसे जणांचे, सर्वसामान्य नागरिकांची मतं जाणली, तर इथं असं माझ्या कानी आलं की जे पक्ष बदल झाले किंवा जे अं, हे झाले या पक्षांना त्या पक्षात, त्या पक्षांना हे बदल, हे जनतेच्या हितासाठी नसून हे स्वतःच्या स्वार्थासाठी आहे, हे बरोबर आहे?
हा. अं, नाही, आता ते नाही मी सांगू शकत. आता कसं आहे, ते नाही सांगता येत, कारण ते आता स्वतःच्या स्वार्थासाठी म्हणता येत नाही आणि जनतेच्या हितासाठी पण काही ना काही त्याच्यात अं, असनच म्हणूनच पक्ष बदल केले ना, असं नाही म्हणता येत ना.
म्हणजे बाकीची जी सर्वसामान्य जनता म्हणते,
मग निष्ठावंत असल्यावर मग नाही ते नाही तिकीट तर मग थांबलं पाहिजे, पण मग लगेच दुसऱ्या ह्या पक्षातून दुसऱ्या पक्षात उडी मारायची का? नाही ना मारायची. मग त्या- ज्यावेळेस येईन वेळ त्यावेळेस बघता येईल ना. आणि मग यांनी जर पक्ष बदलले, गोरगरिबांनी काय करायचं?
मला तुम्हाला तोच प्रश्न विचारायचा हं.
आपण आज त्यांच्या मागे राहतोय, पण त्यांनी जर पक्ष बदलले मग आपण कुठं लगेच त्यांच्या मागे पळत सुटायचं का?
आपण मला तुम्हाला तोच प्रश्न विचारायचा आहे की गोरगरिबांनी किंवा सर्वसामान्य मतदारांनी, जे जनता त्यांच्या पाठीमागे उभी राहते, त्यांनी रात्रीला झेंडा चेंज करायचा का पक्षाचा खांद्यावरचा?
हा, मग ते चालूच आहे ना आता, सरसकट चालूच आहे, संपूर्ण महाराष्ट्रातच चालू आहे.
याचा फटका त्यांना त्या ते समोरच्या उमेदवारांना ज्यांनी पक्ष बदल केला किंवा काय केलं त्यांना बसू शकतो?
हो, बसेल ना, बसेल.
शंभर टक्के.
मतदार अं, बोलून नाही दाखवत, पण अं, काही ना काही वीस पंचवीस टक्के फाट- फटका बसणार.
हं. नवीन चेहऱ्याला संधी भेटेल का या जिल्हा परिषद गटामध्ये?
अं, भेटू शकेल.
भेटेल?
हो, भेटू शकेल.
ओके, धन्यवाद.
हो.